दरोडा व जीवे ठार मारणे यासारख्या गंभीर गुन्ह्यात फरार असलेला सराईत गुन्हेगार मारी घोरपडे यास देशी कट्टा व घातक हत्यारासह गुंडाविरोधी पथकाने केले जेरबंद. माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी गुंडाविरोधी पथक यांना नाशिक शहरातील गंभीर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी, टवाळखोर कारवाई व अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या इसमांवर लक्ष ठेवून कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने माननीय श्री किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय श्री संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथक नाशिक शहरात अवैध शस्त्रे व सराईत गुन्हेगार चेक करून त्यांच्यावर वेळोवेळी कारवाई करीत आहे. दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड, गणेश भागवत, कल्पेश जाधव असे नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीत गस्त करून पाहिजे आरोपींची माहिती काढत असताना गुंडा पथकाचे पोलीस वाहन पाहताच टोयोटा इटिओस वाहन क्रमांक एम एच शून्य पाच ए एक्स त्र्याण्णव सहासष्ट हे वाहन जोरात चालवून जेल रोडच्या दिशेने पळून जात असताना दिसले. त्यामुळे पथकास संशय आल्याने त्या वाहनाचा पाठलाग केला असता सदर वाहन आनंद विजय सोसायटीजवळ जेल रोड, नाशिक येथे वाहन सोडून वाहनातील तीन इसम आनंद विजय सोसायटीकडे पळत सुटले. त्यावेळी गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी त्यांचा पाठलाग केला असता इसम नामे वैभव गजानन उबाळे व एक विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेतले व तिसरा इसम हा आनंद विजय सोसायटीमधील दुसऱ्या माळ्यावरील बंद फ्लॅटच्या बाल्कनीमध्ये लपून बसला असता पथकाने मानवी कौशल्य वापरून पूर्ण सोसायटी तपासून दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री दीड वाजता मारुती वाल्मिक घोरपडे उर्फ मारी, वय चोवीस वर्ष, घर नंबर पंच्याहत्तर, देवळाली गाव, सुंदरनगर, नाशिक या शिताफीने ताब्यात घेतले. आरोपी क्रमांक एक मारुती वाल्मिक घोरपडे उर्फ मारी, वय चोवीस वर्ष, घर नंबर पंच्याहत्तर, देवळाली गाव, सुंदरनगर, नाशिक. आरोपी क्रमांक दोन वैभव गजानन उबाळे, वय एकवीस वर्ष, राहणार अरिंगळेमळा, एकलहरा रोड, मोहिते पार्क हॉटेलच्या मागे, नाशिक व एक विधी संघर्षित बालक यांच्या ताब्यातील टोयोटा इटिओस वाहन क्रमांक एम एच शून्य पाच ए एक्स त्र्याण्णव सहासष्ट या वाहनाची झडती घेतली असता त्यात एक देशी बनावटीचे पिस्टल व एक जिवंत काडतूस, एक लोखंडी रॉड व एक लोखंडी कोयता तसेच निरनिराळ्या कंपनीचे चार मोबाईल असा वाहनासह एकूण चार लाख बेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला असून त्यांच्यावर नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे व माननीय पोलीस आयुक्त सो यांच्या विनापरवाना अग्निशस्त्र बाळगण्याचे मनाई आदेशाचे उल्लंघन केले म्हणून गुन्हा नोंद केला आहे.
आरोपी मारुती वाल्मिक घोरपडे उर्फ मारी हा गंभीर स्वरूपाच्या एकूण तीन गुन्ह्यात पाहिजे आरोपी आहे. आडगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एकोणतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, बी एम एस कलम एकशे नऊ, तीनशे एक्कावन्न तीन, तीनशे बावन्न, तीनशे तेहतीस तीन पाच. उपनगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे दोन ऑब्लिक दोन हजार पंचवीस, बी एन एस कलम एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे पंधरा दोन, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे बावन्न वगैरे तीन. उपनगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस, बी एन एस कलम तीनशे दहा चार, तीनशे दहा पाच, आर्म ॲक्ट तीन ऑब्लिक पंचवीस, चार ऑब्लिक पंचवीस. सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर, माननीय श्री किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, राजेश राठोड, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, कल्पेश जाधव, सुनील आडके, दयानंद सोनवणे, घनश्याम महाले यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली.